Hello friends, welcome back to my vlog. तर चला, व्लॉगची सुरुवात इकडे फराळाच्या पदार्थानेच होणार आहे, कारण आता दिवाळी चालू झालेली आहे, सगळ्यांची गडबड चालू आहे, फराळाचे पदार्थ, साफसफाई, डेकोरेशन. तर चला, मी इकडे मैत्रिणीच्या घरी गेले होते, तिच्या करंज्या बनवायच्या होत्या. तर चला, इकडे आता भरपूरच लोकं असल्यामुळे पटपट करंज्या बनत आहेत. इकडे चिरणे लाटणे चालूच आहे. तर चला, मी आता घरी आले. घरी आल्यानंतर इकडं माझे राहिलेले पदार्थ मला बनवायचे आहेत. तर आता मुलांना सुट्टी पडलेली आहे स्कूलला, तर भयानक मध्ये मध्ये लुडबुड चालू आहे. मम्मी पाणी दे, खाऊ दे, असंच यांचं TV लावून दे. तर चला, इकडे आता मी बेसनाच्या लाडूची तयारी करत आहे. तर इकडे आता मी अर्धा किलो डाळ घेतली होती, ती चांगली आता मंद आचेवरती भाजून घेतली. डाळ थोडी भाजून घेतल्यानंतर मग पीठ जास्त भाजावं लागत नाही. तर चला, आता इकडे व्यवस्थित अशी डाळ भाजून घेतली. आणखीन खूप गडबड गडबड दिवाळीमध्ये, म्हणजे अगदी टाईम आपल्याला पुरत नाही, इतकी कामे असतात, सगळंच आपल्याला करायचं असतं. तर चला, आता इकडे मी डाळ थंड व्हायला ठेवलेली आहे, ती दळायला द्यायची आहे. तर इकडे आता चकलीच्या भाजणीची तयारी चालू आहे माझी. तर आता इकडे मी हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे, तो चांगला असा वॉश करून आता स्टेनरमध्ये गाळून घेऊन आता हे मी फॅनखाली ठेवणार आहे. तर मी दरवेळेला डायरेक्ट असं थोडंफार असं हे धान्य चकलीचं जे असतं ना भाजणीचं, ते मी पुसून घेऊन करते. पण ह्यावेळेला थोडंफार म्हणजे वेगळं काहीतरी म्हणजे करून बघूया असं म्हटलं, कसं म्हणजे काय बदल होतो का चकल्यांच्यामध्ये. तर चला, इकडे छान असे तांदूळ वॉश करून घेतलेले आहेत आणि आता ते फॅनखाली एक 3 तास ठेवायचे आहेत. 2 ते 3 तास ठेवले तरी चालतात. तर चला, इकडे आता हे आदूची लुडबुड चालूच आहे. आता तिला हे सगळे कडधान्य असे कच्चेच खायला आवडतात, त्यामुळे ती मध्ये मध्ये करतच होती. इकडे स्वराज पण गडबड चालूच आहे. तर आता इकडे डाळ घेत आहे, हरभरा डाळ. तीही भाजणी मी नेहमी माझं जे प्रमाण आहे ना त्याच प्रमाणामध्ये करते, ती व्यवस्थित होते. तर इकडे मी 4 वाट्या घेतलं होतं तांदूळ, तर इकडे आता मी 1.5 वाटी घेतलेले हरभरा डाळ, तीही स्वच्छ वॉश करून घेते. दरवेळेला काय असं वॉश वगैरे करत बसत नाही, मी डायरेक्ट पुसून घेते आणि दळायला देते. तर ह्याला म्हटलं थोडंफार चकलीमध्ये पण काय फरक होतो का बघू म्हणून ट्राय करूया म्हटलं. आणि आता हे चांगल्या प्रकारे सगळं वॉश करून घेत आहे. तर स्टेनरने हे करून हे उन्हामध्ये वाळवायचंच नाही आहे, हे फॅनखाली हवेलाच सुकवायचं आहे. तर चला, असं दरवेळेला हे भाजणीचं प्रमाण माझं व्यवस्थितच होतं. तर आता ही डाळ पण मी घेतलेली आहे स्वच्छ वॉश करून. त्यानंतर त्याच्यामध्ये आता ह्याची मुगाची डाळ, आणखीन उडीद डाळ, अशा ह्या 2 डाळी मी चांगल्या प्रकारे त्या आपण वॉश करून घेतलेल्या आहेत. तर खूप अशी गडबड म्हणजे आता ही करंजा आम्ही पहिल्यांदाच करतो, सगळ्यांच्या मैत्रिणी आहोत ते आम्ही ठरवून असं पहिल्या दिवशी कुणाच्या दुसऱ्या दिवशी, त्यामुळे तो पदार्थ झाला ना हे बाकीचे पदार्थ करायला जास्त काही वेळ लागत नाही. तर चला, स्वरा म्हणते मम्मी खूप वेळ लागतो चकली म्हटलं, चकली हा शब्द बोलायला किती लहान आहे पण तो बनवून त्याची प्रोसेस किती मोठी आहे. तर म्हणत होती.
मग म्हटलं चला आपण नेक्स्ट पुढच्या वर्षी म्हटलं जरा विकत आणूया, ट्राय करूया कसे बाहेरचे पण पदार्थ कसे लागतात. तर होय मम्मी बघू म्हटलं, म्हणत होती मला स्वरा की बाहेरचे पण पदार्थ खूप पेपरसोबत असे पाम्पलेट्स येत आहेत, खूप घरगुती असे लोक पदार्थ करून विकतात. तर कधीच आम्ही आणले नाहीत असे बाहेरून. दरवर्षी माझ्या दोन्ही मुली लहान होत्या, घ्यायला वगैरे कोणीच नव्हतं, तरीसुद्धा मी हे सगळं आवडीनं करते. मला खूप आवडतं ह्या गोष्टी करायला. तर मुलं लहान वगैरे असले तरी असे कधीच मी बाहेरून पदार्थ हे विकत आणलेले नाहीत. त्याच्यातून वेळ काढून मुलांना बघत बघतच मी केलेलं आहे हे सगळं, त्यामुळे हे मला आवडच आहे. तर स्वरा म्हणत होती मम्मा आपण आणूया बाहेरून चकली, लाडू वगैरे असं बेसनचे, तर नाही म्हटलं, घरच्या घरी छान आपलं स्वतःच्या हातानं केलेलं ते खाण्यातच खूप आपल्याला आनंद मिळतो. तर चला इकडे आता ह्याची बेसनच्या लाडूची डाळ थोडी थंड करून घेतली आणि घराशेजारीच आमच्या छोटी गिरण आहे तिकडेच आता मी स्वराला हे देत आहे. तर मी बेसनचे लाडू अर्धा किलो घेतले होते, अर्धा किलो डाळ घेतली होती भाजून. छान इकडे आदू बघा कॅमेऱ्याला कशी करून गेलेली आहे. तर चला स्वराची थोडीफार हेल्प होतच आहे बऱ्यापैकी, सुट्टी असल्यामुळे. तिचं ती डेकोरेशनचं पण मध्ये मध्ये चालूच आहे बनवत. तर चला आता इकडे मुलांची गडबड, सगळी आपली गडबड. बाकी ह्यावेळेला क्लिनिंग पण मी थोडंफार म्हटलं पदार्थ केल्यानंतरच करायची, कारण नंतर परत सगळं ऑइली ऑइलीच होत्या फरशा वगैरे, सगळं तेलकट होतं घर. त्यानंतर आता चला इकडे संध्याकाळी थोडाफार स्वयंपाक आवरल्यानंतर मी इकडे आता शंकरपाळी करत आहे. शंकरपाळीचं पण मी आता इकडे एक वाटी दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये बरोबर एक वाटी साखर आणि एक वाटी तूप घातलेलं आहे. हेही प्रमाण माझं अगदी परफेक्ट होतं. काही शंकरपाळी असं म्हणजे चवीला खूप गोडीला वगैरे अशी काही कमी होत नाही, छान अशी मस्त परफेक्टच होते. तर हे मिश्रण आता थंड थोडं कोमट करून घेतलं आणि इकडे आता एवढ्या मिश्रणाला नाही म्हटलं तर एक 6 वाट्या, 5 ते 6 वाट्या मैदा आपला बसतोच त्याच्यामध्ये. थोडं चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान आता हे मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून घेते. तर आता झालं, एका दिवशी मी इकडे 3 पदार्थ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर खूपच म्हणजे लोड होतो आपल्याला. हे फक्त आपलं बोलायला वगैरे सोपे पदार्थ, खायला वगैरे तर खूपच छान लागतात, पण त्याच्या पाठीमागं मेहनत पण खूप आहे. तर चला इकडे आता मैदा थोडा आणि ॲड करून घेतला आणि पीठ आता हे मळून घेते घट्टसर असं. सगळ्यात परफेक्ट मला माझ्या हातची शंकरपाळीच आवडते, अगदी परफेक्टच होते, काय असं म्हणजे कमी जास्त होत नाही. छान अशी ती मस्त खुसखुशीत होते, त्यामुळे ती मला करायला पण आवडतं, काही बिघडत वगैरे नाही. तर चला छान असं आता हे मऊसर मळून घ्यायचं. तर इकडे आहे स्वराचं पण चालू. तर तिनं आता हे तिचा प्रोजेक्ट घेतलेलाच आहे हाती दिवाळीचा. तर छान असं तिनं आता त्याला मिरर लावलेले आहेत, कलर केल्यानंतर ते सुकत ठेवलं होतं.
दुसऱ्या दिवशी आता त्याला मिरर लावून घेतलेले आहेत. तर चला आता इकडे ही बेसनचे लाडू बनवून घेते. घराजवळच छोटीशी गिरण असल्यामुळे लगेचच केव्हाही दळून मिळतं. तर चला इकडे आता खाली एक चमचाभर तूप टाकलेलं आहे आणि आता हे अर्धा किलोच्या डाळीचं पीठ आहे. तर बेसनच्या लाडवाची प्रोसेस थोडी लांबच आहे म्हणा. खूप असं ते मंद आचेवरती बेसन भाजत बसावं लागतं. त्यावेळेलाच वाटतं की हा गॅस खाली घेता आला असता तर बरं झालं असतं. प्रत्येक महिलांना हेच वाटत असेल की वरती उभारून खूप पाय दुखतात भयानक. थोड्या थोड्या वेळानंतर खूप पहिल्यांदा दुखत नाहीत, नंतर थोड्या वेळानं दुखायला चालू होतात. तर चला तिकडे थोडं थोडं तूप टाकत आता मी हे बेसन जोपर्यंत त्याच्यातून खमंग वास येत नाही तोपर्यंत मी भाजत राहते. अगदी सगळ्यांनाच असा अंदाज असतोच की बेसन केव्हा भाजलं, वासावरून पण समजतं, कलरवरून पण. तर चला अशी ही खूप बेसनच्या लाडवाची लाँग प्रोसेस आहे की बेसन म्हणजे डाळ पण भाजतोच आपण, पण तसं ते बेसन पण व्यवस्थित भाजावं लागतं. तर आता पाठीमागे भांडी बघू शकता. आता सणवार म्हणलं तर भांड्यांना पण काय खूप. तर चला इकडे चटके पण बसलेलेच आहेत. तर बेसनची डाळ भाजून घेतल्यानंतर मी इकडे ती थोडा वेळ ठेवली साखर टाकून. लाडू मी नंतर लास्टला वळणार होते. आणखीन आता इकडे शंकरपाळीचं मळून ठेवलं होतं, ते आता व्यवस्थित लगेचच एक थोड्या वेळात बेसन भरल्यानंतर मी शंकरपाळ्या करायला घेतलेल्या आहेत. मस्त अशा परफेक्ट खुसखुशीत बिस्किटसारख्याच लागणाऱ्या शंकरपाळ्या होतात. तर झालेल्या आहेत तयार. तर दुसऱ्या दिवशी शूट आहे. लाडूची प्रोसेस मी म्हणजे लाडूचं ते तसंच ठेवलं, खूपच उशीर झाला. शंकरपाळ्या आपण मंद गॅसवरच मिडियम गॅसवरच तळाव्या लागतात. तर साखर टाकून तसंच ठेवलं होतं, ते काय खराब होत नाही, दुसऱ्या दिवशी केले तरी चालतात. तर दुसऱ्या दिवशी डायरेक्ट मी इकडे क्लिनिंगलाच लागलेले आहे. खूप मला म्हणजे कधी क्लिनिंग जर करेन असं झालं होतं. तर थोडाफार इकडे फराळ पण करायचा, थोडाफार क्लिनिंग पण करायचं असं ठरलं होतं ह्या वर्षी मी. तर चला इकडे पहिल्यांदा किचन घेतलेलं आहे मी. किचनचं सगळं आपलं भरण्यांचं कपाट वगैरे, फ्रीज, ॲक्वागार्ड सगळ्यावरतीच खूप घाण होते, म्हणजे ते दिसून येत नाही पण झालेलं असतं. तर चला इकडे सगळे सोफ्याचे कवर पण काढलेले आहेत. पटकन इकडे किचन करून घेतलं आणि त्यानंतर इकडे सोफ्याचे कवर आता हे हातावरतीच वॉश करावे लागतात, हे काय मशीनला लावून चालत नाहीत. म्हणजे छान असे आपण सॉफ्टपणे करू शकतो ते. तर तिकडे तेही आता भिजत घालायचं काम चालू आहे. आता हे खूप स्पीडमध्ये दाखवलेलं आहे, पण हे आता वॉश करताना पण किती वेळ लागतो तुम्हाला माहीतच आहे. तर स्वराची पण खूप हेल्प होत आहे. ते आता मी तिला भांडी घासून दिल्यानंतर इकडे थोडेफार हे कंटेनर नवीन घेतलेले होते, त्याच्यामध्ये मला सगळ्या वस्तू भरायच्या होत्या. तर चल म्हटलं ते तू आता स्वच्छ कर. तर त्याची कुठल्या कामाला नाही म्हणत नाही, खूपच मदत करते. ते एक बरंच झालेलं आहे म्हटलं. हाताखाली एक मेंबर आलेला आहे. नाहीतर पहिला मग सगळं करावंच लागत होतं. तर चला असं सगळं दिवाळी दिवाळी म्हणत म्हणत सगळं आता हे किती आवरेल तेवढं कमीच होत आहे. तर मी काय करते, जे मला कंटेनर वॉश करायचे नाही त्याच्यामध्ये भरपूर असं साहित्य आहे ना, त्याच्यामध्ये मी ह्या सॅनिटायझरचा स्प्रे केलेला आहे. आणि कितीही तुमचं ऑइली टोपण असून दे, कोणतेही डाग असून दे, सॅनिटायझरच्या स्प्रेनं सगळं 2 मिनटामध्ये, म्हणजे 1 मिनिटसुद्धा लागत नाही, इतक्या छान प्रकारे ते क्लीन होतं. ह्या सॅनिटायझरच्या स्प्रेनं मी सगळे माझे प्लग सगळ्या गोष्टी क्लीन करते. मस्त चकचकीत अशा क्लीन होतात. म्हणजे एकदम ऑइली जरी डाग असतील तर लगेच निघून जातात. तर बाकीच्या डाळी वगैरे भरपूर हे माझे भरलेलेच होते, त्या काही मी रिकामे करणार होते, जेवढे कमी कमी होते तेच रिकामे केले होते. तर तो नक्की तुम्ही स्प्रे बनवून बघा. फक्त तुम्ही फ्रीजला वगैरे अशा इलेक्ट्रिक वस्तूंना वगैरे असं वापरू नका, म्हणजे अशा कलरच्या थोडाफार कलर वगैरे जाऊ शकतो. पाणी घालून सॅनिटायझरमध्ये थोडंसं फरशीवरती वगैरे ऑइली असेल, भरण्या वगैरे असेल चालतो. तर चला साफसफाई करताना स्वराला इकडे छान आता हा बॉक्स सापडलेला आहे, तिने लगेचच त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स भरून ठेवले मस्त असे. तो मागच्या वर्षीच मिस्टरांना गिफ्ट मिळाला होता, तो आम्हाला सापडला. तर चला इकडे आता हॉलमध्ये आलेले आहे मी. सगळं किचन झाल्यानंतर इथले सगळे टेडी आता वॉश करायला टाकलेले आहेत. आणखी हॉलमध्ये आता हे वरती चढून, वरती खूप धूळ होती, खालची कशी आपण मी नेहमी घेते, वरती खूपच होती. तर चला ह्या सॅनिटायझरचा स्प्रे आहे, ह्याने विंडोज वगैरे खूप छान क्लीन होतात, एकदम क्लिअर होतात. तर चला फायनल टच इकडे चालू आहे फरशी क्लीन करणं. आणि फरशी काही ही व्हाईट कलरची असल्यामुळे ही किती जरी पुसली तरी ती म्हणजे मनासारखी होतच नाही. तर चला दररोज आता दिवाळीमध्ये पुसायलाच पाहिजे. तर चला इकडे आता झालेली फरशी पुसून, तर लगेच संध्याकाळी इकडे सायंकाळी मस्तपैकी दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस, तर मस्त अशी दारामध्ये रांगोळी काढली, दिवे लावले, सुंदर अशी रांगोळी बघितल्यानंतरच, रंग बघितल्यानंतर खूप छान प्रसन्न होतं मनाला. तर चला इकडे छान स्वराने आता हे बांगड्याच्यापासून कॅन्डल स्टँड बनवलेलं आहे, ते हे तुम्हाला मी दाखवेनच पुढे. तर खूप सुंदर बनवलं होतं, तर दोन्ही साईडला ठेवलेलं आहे. बघू शकता बांगड्याच्यापासून किती सुंदर बनवले. तर तिला म्हटलं दाखव, छानच बनवलेलं आहे. तर चला इकडे मी आता सगळं आवरल्यानंतर माझ्याकडं गाईची आणि वासराची मूर्ती आहे सुंदर अशी, ती मी आता इकडे छान असं मूर्तीला मस्त स्वच्छ धुवून त्याची पूजा करणार आहे. तर दरवेळेला मी ही मूर्ती पुजते वसुबारच्या दिवशी, किती वेळ झाला काय झालं तर ते छान असं त्याची पूजा करायचं वाटते. तर मस्त अशी ती देवाऱ्यावर आता ठेवलेली आहे, स्वच्छ करून त्याची पूजा करून घेतलेली आहे, दिवा वगैरे लावून. तर सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. अजून माझी चकलीची आणि चिवड्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायची राहिलेली आहे, ती लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर करेन. सो कसा वाटला माझा हा blog, Deepavali blog? Thank you for watching.